एकीकडे भाजप सरकार मराठा आरक्षणासाठी कटिबद्ध असल्याचं सांगत आरक्षणाचा टक्का वाढवण्याच्या प्रयत्नात आहे, तर दुसरीकडे आरक्षणामुळे ब्राह्मण मुलांना शिक्षणासाठी परदेशात जावं लागतंय असं वादग्रस्त विधान पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांनी केलंय. नाशिकमध्ये चित्पावन ब्राह्मण संघाच्या परशुराम वेद पुरस्कार सोहळ्यात त्यांनी हे वक्तव्य केल्याची बातमी दैनिक सकाळनं छापली आहे. नोकरी, व्यवसाय आणि उद्योगासाठी देशात पूरक वातावरण तयार झालं पाहिजे असंही त्यांनी यावेळी म्हटलं. त्यामुळे मोदी सरकारला तीन वर्ष उलटल्यानंतरही देशात उद्योग आणि नोकरीसाठी पूरक वातावरण निर्माण झालेलं नाही का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. आणि या सगळ्या संदर्भात पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांच्याशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक यांनी नाशिकमध्ये परशुराम जयंतीच्या निमित्ताने एक वक्तव्य केलं ज्याच्यामुळे वाद निर्माण झाला. आपल्यासोबत मुक्ता टिळक आहेत. तुम्ही त्या वक्तव्यामध्ये असं म्हटलात की आरक्षणामुळे ब्राह्मण मुलं परदेशात गेली, तर नक्की तुम्हाला म्हणायचं काय होतं?
मुळामध्ये माझ्या वक्तव्याचा खूप मोठ्या प्रमाणावर विपर्यास केला गेला आहे. माझ्या भाषणामध्ये मी चित्पावन किंवा ब्राह्मण मुलं आणि एकंदर त्या जमातीच्या आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी या क्ष वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम केलं त्यांनी बुद्धिमत्तेच्या जोरावर काम केलं असं मी बोलले होते. आणि अनेक ब्राह्मण मुलं ही परदेशामध्ये शिकायला जातात, परंतु त्या ठिकाणी सेटल होण्याची परंपरा अधिक आपल्याला दिसून येते आणि त्यामुळे अशा विद्यार्थ्यांच्यासाठी आपण नोकरीच्या, व्यवसायाच्या आणि उद्योगाच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. त्यासाठी पूरक वातावरण निर्माण केलं पाहिजे. गेल्या साठ वर्षामध्ये अशा प्रकारचं वातावरण निर्माण होऊ शकलेलं नाहीये आणि त्यामुळे अनेक मुलं परदेशामध्ये सेटल होण्याचा विचार करतात असं माझ्या बोलण्याचा उद्देश होता. त्याचा आरक्षणाशी मुद्दा जोडला गेला. मुळामध्ये आरक्षणाच्या विरोधामध्ये मी स्वतः नाही, माझ्या आणि दुसरी दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा प्रश्न, हा विषय हा माझ्या पक्षाच्या धोरणांशी जोडला गेला. वास्तविक भारतीय जनता पार्टी सुद्धा आरक्षणाच्या विरोधामध्ये नाही आणि त्यामुळे एखाद्या विषयावरती चुकीची चर्चा होणं हे काही फारसं बरोबर वाटत नाही.